आज दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रामलीला मैदान हिंगोली येथे सकाळी ठीक दहा वाजता आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या हस्ते राज्यस्तरीय धनुर्विद्या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. या स्पर्धेमध्ये एकूण एक हजार पंचावन्न खेळाडूंनी सहभाग नोंदविला आहे. यावेळी क्रीडा अधिकारी आत्माराम बोथीकर, महाराष्ट्र धनुर्विद्या जॉईंट सेक्रेटरी सोनाली मॅडम, हिंगोली जिल्हा हौशी धनुर्विद्या संघटनेचे अध्यक्ष रमेश गंगावणे, सचिव Rangrao Salunke, Himmatrao More, Vrushali Patil Jogdand, doctor Prakash Ambore, M M Kshirsagar, Anil Thadkar, Shyam Solanke व इतर मान्यवरांची उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
Madam.
Double एक घ्या शंभर साहेब, एक मारा डबल.
शस्त्र चालवणारा खेळ आहे, ज्यांनी मानवाची निर्मिती झाल्याबरोबर ह्या धनुष्यबाण हा आप अंमलात आला आणि मग ती प्राण्याची शिकार असो किंवा लढाईचं एक शस्त्र असो, असा वापर जुन्या काळापासून चालत चालत आलेला आहे. म्हणून आज हा इथे स्पर्धा हिंगोलीत मला वाटते ही पहिलीच स्पर्धा आहे. अत्यंत हर्षोल्लासात चालावी आणि खेळाडूंनी सुद्धा याचा आनंद घ्यावा आणि प्रेक्षकांनी सुद्धा शहरातल्या असो ग्रामीणच्या असो त्यांनी सुद्धा आनंद घ्यावा असा हा खेळ आहे आणि आमच्या हिंगोलीकरांसाठी हा नवीनच आहे. म्हणून आज आलेल्या देशभरातून ज्यांनी राष्ट्रीय पातळीवर सुद्धा आपण खेळात आपल्या देशाला पदकं मिळवून दिली, महाराष्ट्राला पदकं मिळवून दिली, ते सुद्धा खेळाडू आज या स्पर्धेत आलेले आहेत. त्याचा मनस्वी आनंद आम्हाला आहे. पुनश्च एकदा आलेल्या सर्व खेळाडूंचं, त्यांच्यासोबत आलेले त्यांच्या शिक्षक बंधू भगिनींचं मी हिंगोली शहरात माझ्या या विधानसभेत मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो.
नमस्कार, मी सोनल बुंदेले, सहसचिव, महाराष्ट्र धनुर्विद्या संघटना, आंतरराष्ट्रीय खेळाडू, पंच व प्रशिक्षक. आज हिंगोली येथे सब ज्युनियर राज्यस्तरीय धनुर्विद्या स्पर्धेचं आयोजन झालेलं आहे. यामध्ये साधारणतः बाराशे खेळाडूंनी तीस जिल्ह्यांमधून सहभाग घेतलेला आहे. ह्या स्पर्धेचं विशेष बाब म्हणजे या स्पर्धेमध्ये आंतरराष्ट्रीय खेळाडू ज्यांनी ज्या याच्या आधी वर्ल्ड चॅम्पियन झालेले आहेत अशा खेळाडूंचा देखील यामध्ये सहभाग आहे. आणि या वयोगटातलीच एक मुलगी सध्या ढाका येथे सुरू असलेल्या एशियन चॅम्पियनशिपमध्ये सहभाग घेते आहे. ह्याच खेळाडूंमधूनच वीस अठ्ठावीसमध्ये होणाऱ्या ऑलिम्पिकमधील खेळाडू हा महाराष्ट्रातून तिथे सहभाग घेईल असं मी या ठिकाणी आत्मविश्वासाने सांगते.
राज्यस्तरीय धनुर्विद्या स्पर्धा आपल्या हिंगोलीमध्ये प्रथमच पार पडत आहे. ही धनुर्विद्या हा खेळ जरी नवीन वाटत असला जिल्ह्याला, तरी या खेळातील बरेचसे खेळाडू आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत. वसमत, कळमनुरी तालुक्यामध्ये जवळपास अठ्ठेचाळीस खेळाडू यांना शासनाचा पा पाच टक्के आरक्षणामध्ये लाभ झालेला आहे. हे वातावरण हिंगोलीमध्ये प्रॉपर श हिंगोली शहरामध्ये तेवढं नसल्यामुळं आपण या ठिकाणी राज्यस्तरीय स्पर्धा घेऊन हे वातावरण तयार करण्याचा एक आपला प्रयत्न आहे.
चोवीसावी राज्यस्तरीय स्पर्धा धनुर्विद्या स्पर्धा आपण आपल्या जिल्ह्यात घेतो आहे. महाराष्ट्र राज्य धनुर्विद्या संघटना तसेच हिंगोली जिल्हा धनुर्विद्या संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा आपण हिंगोलीमध्ये आयोजित केलेली आहे. याचा मूळ उद्देश असा आहे की हा हा खेळ, हा धनुष्यबाण खेळ बॉटम रूटपर्यंत, ग्रामीण भागापर्यंत जावा आणि आपला जिल्हा तसा थोडा यामध्ये मागे असल्यामुळे मुद्दामून सरांनी याच्याही अगोदर वसमतीमध्येही स्पर्धा घेतली, कळमनुरीमध्ये स्पर्धा घेतली, परंतु हिंगोलीमध्येच याचं वातावरण व्हावं या जिल्ह्यामध्ये आणि सर्व खेळाडूंना या खेळाची माहिती व्हावी हा उद्देश ठेवून हा ग्रामीण स्तरापर्यंत, खालच्या स्तरापर्यंत हा खेळ पोहोचावा हा मेन उद्देश आहे.